नमस्कार लेट्स लर्न टू इंग्लिश मध्ये आपले स्वागत आहे चला तर मग इंग्रजी वाचायला शिकूया आज आपण पाठ 60 हा पाहणार आहोत मागील पाठामध्ये आपण मागील पाठामध्ये आपण एनसी एनएसई हे शब्द पाहिले या पाठामध्ये आपण या पाठामध्ये आपण लास्ट लेटर सी एच हे शब्द पाहणार आहोत चला तर मग सुरू करूया सी ए टी सी एच कॅट सी ए टी सी एच कॅट it ओ टी सी एच वॉच बी ओ टी सी एच वॉच एल ओ टी सी एच नॉच एल ओ टी सी एच नॉच डी